गेल्या अनेक वर्षांपासून मी माध्यम क्षेत्रामध्ये काम करतोय आणि जवळजवळ मला तरी वाटतं की दोन हजार तीन ते चारपासून ते आजवर अनेक माध्यम क्षेत्रांमध्ये मी कामं केली आणि अत्यंत प्रामाणिकपणे अशी कामं केली. मात्र माझी मूळ सुरुवात ही केबल आणि इंटरनेटचा जो व्यवसाय आहे त्याच्यामधून झाली आणि दरम्यानच्या काळामध्ये माझ्या काही कौटुंबिक वादामुळे मी यातून बाहेर पडलो. माझा प्रवास अनेक ठिकाणी झाला. ज्या प्रकारे मला या दरम्यान सातारा जिल्ह्याचं काम पाहावं लागलं, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी मी कामं पाहिली. त्यामध्ये साताऱ्यात मी काम करत असताना अचानक एक दिवस मला कल्पना अशी मिळाली की माझ्यावर एक चेकची केस झाली आहे. ही वेळ होती दोन हजार सतरा ते अठरा दरम्यानची आणि जेव्हा ही चेकची केस झाल्याचं माझ्या लक्षात आलं तेव्हा एक संबंधित व्यक्ती ज्याचा आणि माझा वाद झाला होता त्याने माझे जे ब्लँक चेक होते ते परस्पर वापरून त्यावर एकावर आठ लाख, एकावर तीन लाख आणि ते मिळाले नाहीत म्हणून अकरा लाख अशा पद्धतीचा सगळा बनाव करून ही चेकची केस केली. खरं तर सामान्य माणसाला अशा पद्धतीने चेकची केस झाल्यानंतर किंवा एखादा कोणताही गुन्हा, जेव्हा आपण कोणत्याही गुन्ह्यामध्ये नसतो किंवा अशा प्रकारच्या कोणत्याही गोष्टीला सरावलेलं नसतो त्यावेळी निश्चितच आपल्याला याचा धक्का बसतो आणि त्याच पद्धतीने मला त्याचा धक्का बसला. मी त्यानंतर माननीय न्यायालयासमोर हजर झालो आणि हा सगळा जो प्रवास आहे जवळजवळ आठ ते नऊ वर्षांचा झाला. या दरम्यान खूप त्रासाला सामोरं गेलो. मात्र एक गोष्ट मनात नक्की होती की आपण काही चुकीचं केलं नाही, समोरच्याला आपण एक रुपया देणं लागत नाही आणि जर अशा पद्धतीने माझ्या बोलण्यामध्ये सत्यता असेल, खरं असेल तर न्यायालयामध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत त्या मी सादर करेन आणि त्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी मी सादर केल्या. आणि आता तीन तारखेला हा जो निकाल आहे तो झाला आणि त्याच्यामध्ये स्पष्टपणे न्यायालयाने उल्लेख केला की याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची सत्यता दिसून येत नाही आणि माझी त्यातून निर्दोष मुक्तता केली. मुळातच अशा प्रकारे जेव्हा खोट्या केसेस केल्या जातात तेव्हा समोरच्या व्यक्तीवर त्याचा दबाव येतो, प्रसंगी आत्महत्येचा देखील विचार मनात येतो आणि या सगळ्या गोष्टींना टाळून सातत्याने आपण जर लढा दिला आणि आपलं जर सत्य असेल तर त्याला यश येतच, हे पुन्हा एकदा मला या निकालाने सिद्ध झालं आणि त्याच्यामुळेच कुठेतरी मला जगाला हे सांगावंसं वाटलं म्हणून मी जगासमोर आलो. खरं तर माझ्या वैयक्तिक गोष्टींचं हे सगळं काही सादरीकरण मी करण्याचा प्रयत्न करत नाही, मात्र या दृष्टिकोनातून मला जो त्रास झाला, माझी जी बदनामी केली गेली त्यामुळे खरं तर या प्रकारचा जो न्याय मिळालेला आहे त्याने कुठेतरी सत्याला वाचा फोडली आणि सत्याला न्याय मिळतोच यावर माझा विश्वास बसला.